या रेड्यामध्ये झोंबे होणार आहे. तरी आता मैदानामध्ये जो रेडा आला आहे तो कुठला कुठल्या गावचा आहे? वाकण निकेश कदम यांचा रेडा मैदानामध्ये आलेला आहे. तरी सुकन काजी बिरवाडी यांनी लवकरात लवकर आपला रेडा मैदानामध्ये घेऊन या. ते मैदान मैदानामध्ये जे आपले स्वयंसेवक आहेत त्यांनीच मैदानामध्ये राहायचं आहे. आता झुंज होते ती सुकन काजी बिरवाडी आणि निकेश कदम पोलादपूर वाकण यांच्या रेड्यामध्ये झुंज होते. झाले झुंज झालेली आहे. चांगल्या प्रकारची झुंज सगळ्यांना पाहता येईल अशी. इकडे मागच्या साईडला आपल्या महिला पण आहेत, महिला झुंज बघता येईल याची आपल्याला काळजी घ्यायची. सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की
जास्तीत जास्त
सुंदर प्रकारची झुंज झालेली आहे ती सुकन काजी बिरवाडी आणि निकेश कदम पोलादपूर वाकण या दोन्ही मालकांच्या रेड्यामध्ये ही झुंज झालेली आहे.
बाहेर बाहेर कुठल्याही प्रकारचे पब्लिक आपल्या ग्राउंडवर सुजय जाधव
अरे इकडं आण ना झोंबी.
स्वयंसेवकांनी
त्यांच्या समोर आलेले मंडळी.
आई जातो बघ.
हे पहा, उत्कृष्ट प्रकारचे जी झुंज होत आहे, उत्कृष्ट प्रकारचं प्रेक्षकांचं मनोरंजन होत आहे. दोन्ही रेडे मालकांचं आम्ही ग्रामस्थ मंडळ कले यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि दोन्ही रेडे सर्वांचं उत्कृष्ट मनोरंजन करत आहेत. आपल्या स्वयंसेवकांना विनंती आहे, आजूबाजूचे जे काही ते रेडे मालक बरोबर असलेले स्वयंसेवक आहेत त्यांचे त्यांना थोडं खाली बसण्याचं सांगायचं, खाली बसून घ्या म्हणायचं. कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची दोन्ही रेडे मालकांनी काळजी घ्यायची. तसेच आपल्या स्वयंसेवकांनी कटाक्षपणे लक्ष द्यायचंय. इतरत्र कोणी पब्लिक आपल्या ग्राउंडच्या आतमध्ये शिरकवणार नाही याची काळजी घ्यायची स्वयंसेवक. हे बघा, दोन्ही गेटच्या बाहेर आपले चार चार स्वयंसेवक राहू द्या. जर का पकड गेली तर आपल्याला पकडता येईल.
या आपल्या झुंजीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे ज्येष्ठ बाजीराव शेठ शिंदे यांनी उपस्थिती दाखवलेली, तसेच नारायण कोल ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक यांनी उपस्थिती दाखवलेली आमचे, तसेच सर्व आमच्या ग्रामस्थ ज्येष्ठ मंडळी यांनी या झुंजीसाठी उपस्थिती दाखवलेली.
नाही, आता नाही तोडायचं बापा, कारण ते कसं चाललंय बघा.
सर्वांचे कमिटीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. तसेच हॅलो असा प्रयत्न करून या झुंजीचा झुंजीसाठी जे रेड्यांची
मग आता कालाला पण
झुंज केलेले होते,
जे बांधावर उभे आहेत रसिक प्रेक्षक, प्रेक्षक जे बांधावर उभे आहेत त्यांनी खाली बसायचं आहे. मागच्यांना झुंज काही दिसत नाही.
हे पहा,
असे सुंदर प्रकारे असे झुंज झालेले आहे.
रेडे
सगळ्यांना आनंद घेता येईल असे सगळ्यांनी याची काळजी घ्यायची आहे.
आमचे स्वयंसेवक जे काही हे करतील त्याचं कुणी वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण का आम्हाला झुंज ही व्यवस्थितरित्या पार पाडायचे.
झुंज मध्यभागी येऊन यायचंय.
कृपया कुणी
झुंज यांना विनंती आहे की झुंज तोंडाच्या मध्यभागी येऊन यायचंय.
उत्कृष्ट असे झुंज होत आहे. रेडे मालकांना विनंती आहे, आमच्या स्वयंसेवक हे आमचे झुंज चांगली होईल यासाठी प्रयत्न करत असतील, कुणाला त्या त्या प्रकारचे कुणालाही असं वाईट वाटून घेऊ नका, कारण का आम्हाला मनोरंजनासाठी स्पर्धा ठेवलेली आहेत. आम्ही वृद्ध आहेत, काही बालके आहेत, महिला आहेत, यांच्यासाठी कार्यक्रमाचा, तसेच जो झुंजप्रेमी वर्ग आहे त्यांच्यासाठी आपण या कार्यक्रमाचं नियोजन ठेवलेलं आहे.
समोरच्या स्टेजच्या समोर त्यांनी खाली बसा. स्टेजच्या समोर जे आहे त्यांनी खाली बसा.
मंत्र दे, मंत्र दे, तू गप बसू नकोस.
सुंदर प्रकारे अशी झुंज झालेली आहे. सगळ्यांना याचा आनंद घेता येईल अशा प्रकारे ही झुंज तरी ग्रामस्थांकडून या दोन्ही मालकांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तो मालक आहे काय?
हॅलो,
बांधावर जे उभे आहेत त्यांनी त्यांनी बांधावर खाली बसायचं. मागे आपल्या महिला उभ्या आहेत, महिलांना झुंज दिसत नाही याची काळजी घ्यायची आहे.
या खालच्या झुंजाच्या बांधावरती जे कोणी आहेत ते त्याही लोकांनी बसून घ्यायचे, कारण का पाठीमागे महिला वर्ग आहे, लहान मुलं आहेत. हे पहा आनंददा, या समोरच्या यांना काठी आहे हातामध्ये, यांना काठी बसायला सांगा, ऐकत नसतील ना
पाठी बस जरा, पटकन सुटला काय झाला मग
बाजूला करा सगळ्यांना, बाजूला करा सगळ्यांना, आपल्या स्वयंसेवकांना. सुनील बाजूला करा. इतर
शिंग्या नाही लागत.
आपली पण काही मंडळी आहे ना, आपल्या स्वयंसेवक थोडं बाजूला रेड्यांच्या पासून थोडंसं दूर अंतरावरती उभं राहूनच बाकीची पब्लिक आहे ना उतरा.
गेटवर जे उभे गेटवर जी पब्लिक उभी आहे त्यांनी बाजूला स्वयंसेवकांनी त्यांना बाजूला करायचे आहे. रेडा पळायला जागा द्यायची आहे. स्वयंसेवक दोन्ही गेटवर जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी स्वयंसेवकांनी बाजूला करायचे त्यांना.
दोन्ही गाव कमिटी आमचे अध्यक्ष दीपक शेठ पवार तसेच शेतकरी कामगार संघटनेचे आपले अध्यक्ष सुनील
हॅलो, या आपल्या झुंजीच्या कार्यक्रमासाठी जे बक्षीस दिलेले आहेत ते प्रथम पारितोषिक गणेशभाई शिंदे यांच्याकडून दहा हजार रुपये, दीपक शेठ पवार यांच्याकडून दहा हजार रुपये आणि सन्मान चिन्ह ट्रॉफ्या नरेश शिंदे यांच्याकडून, तसेच विकी शिंदे यांच्याकडून पाच हजार रुपये, श्री हनुमान नाना जगताप यांच्याकडून दहा हजार रुपये, नितीन गोगावले यांच्याकडून एक हजार रुपये, विकास शेठ गोगावले वीस हजार रुपये, सचिन दशरथ सनस यांच्याकडून एक हजार रुपये आणि महेश शेठ मस्के यांच्याकडून हजार रुपये. तरी अक्षय पांडे यांच्याकडून रात्री जेवण या कार्यक्रमासाठी गॅस सिलेंडर. तरी या सर्व मंडळींचे आम्ही ग्रामस्थ मंडळ हार्दिक हार्दिक आभार करतो. सुंदर प्रकारे अशी ही झुंज झालेली आहे. दोन्ही रेडे मालकांचे आमच्या तळीये ग्रामस्थांकडून हार्दिक हार्दिक स्वागत.
अरे आत गेलास काय?
सुपन काजी बिरवाडी आणि निकेश कदम पोलादपूर वाकण या दोन्ही मालकांचे हार्दिक हार्दिक स्वागत या तळीये नगरीमध्ये.
आता जे मान फाडला आणि ती बघ.
हॅलो, आपल्या स्वयंसेवकांना विनंती आहे की कुणालाही असा धक्का वगैरे करू नका.
जे रेडा मालक आहेत माटी ठोकवत आहेत त्यांनी लांबच थांबायचे. आपण स्वयंसेवक करतो ते बरोबर आहे.
आणि
तुझ्या स्वयंसेवकांचा निर्णय घेतलेला तो अत्यंत उत्तम आहे. रेडे मालकांनी कुणी माटी ठोकायला रेडे जवळ जायचं नाही.
झुंजी या उत्कृष्ट होत आहेत. कृपया कुणीही रेडे मालकांनी पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका.
हॅलो हॅलो, बिरवाडचे संदीप मामा कदम, संदीप मामा कदम यांचं इथं झुंजीसाठी आगमन झालेलं आहे.
आल्याच्या वरती फाटलाय.
तरी त्यांनी चांगल्या प्रकारे हा बिरवाडच्या रेड्याबरोबर आलेले आहेत ते संदीप मामा कदम.
रेडे आतमध्ये घेण्याचा प्रयत्न करा, कंपाऊंडच्या साईडला जाऊन देऊ नका. सचिन सनस, सुनील शिरावले, बाई शिंदे, जॉन मस्के, ही जी का आपली
झोंबी एक साईडला जाते, स्वयंसेवकांनी झोंबी मध्यभागी घ्यायची आहे.
सुरेश बुवा शिंदे, थोडं लक्ष द्या. जे काही तरुण आपले मंडळी आहेत, अर्जुन पवार, कृपया सर्व प्रेक्षक वर्गाला विनंती आहे की रेड्यांची झुंज कुठे जाऊ शकते तरी हो का, हे ज्या समोरची मंडळी त्यांनी खाली बसायचे. या आपल्या झुंजीसाठी आमचे युवा संघटनेचे विभागीय सरचिटणीस विकी शेठ विकी शे- विकी सकपाल यांनी आपल्या कार्यक्रमासाठी हजर राहिले. त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने आम्ही स्वागत करण्यात करत आहे. विकी विकी सकपाल. तसेच शिवशेजारी आमच्या असणारे सर्व खिये, माजेरी, उरण, बारसगाव, कुंभारकोण इथे सर्व ग्रामस्थ आले तरी त्या सर्व ग्रामस्थांचे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. कृपया प्रत्येक ग्रामस्थ सदस्य म्हणून इथे स्टेजवरती येऊन त्यांनी त्यांचं गावाचा सन्मान म्हणून श्रीफळ पुष्प घेऊन जायचंय. रेडे रेडे तोडवण्याचा प्रयत्न करा, रेडे तोडवण्याचा प्रयत्न करा, रेडे तोडवण्याचा प्रयत्न करा.